फक्त अठरा लाखांच्या किमतीपासून सुरू होणाऱ्या फाईव्ह स्टार सेफ्टी रेटिंग मिळालेल्या झेड एस ईव्ही मध्ये साठ मिनिटात चार्ज होणारी बॅटरी, सिंगल चार्ज चारशे एकसष्ट किलोमीटर रेंज, चारशे अठ्ठेचाळीस लिटरचा बूट स्पेस, एकशे ऐंशीचे टॉप स्पीड, पॅनोरामिक सनरूफ आणि adas लेवल दोन असे भरभरून फीचर्स दिलेले आहेत. या गाडीत अजून काही फीचर्स आहेत जे भारतात कोणी इतक्या कमी किमतीमध्ये देत नाही. या गाडीची महाराष्ट्रातील ऑनरोड किंमत काय आहे, चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. भारतात मोजक्याच कंपन्या कॉम्पॅक्ट एसयूव्ही सेगमेंटमध्ये इलेक्ट्रिक व्हर्जन सेल करत आहेत. त्यातील काही कंपन्या सेफ्टी देतात पण प्रीमियमनेसचा अभाव त्या ठिकाणी तुम्हाला दिसतो किंवा प्रीमियमनेस जबरदस्त असतो पण सेफ्टीचा अभाव असतो. तुम्हाला फाईव्ह स्टार सेफ्टी, जबरदस्त प्रीमियमनेस, तुफान फीचर्स याचे एक पॅकेज पाहिजे तर खास तुमच्यासाठी सादर आहे मॉरेज गॅरेजेसची झेड एस ईव्ही. आनंदाची गोष्ट म्हणजे जे एस डब्ल्यू या ग्रुपने या कंपनीत पस्तीस टक्के स्टेक घेतला असल्याने कंपनी आता लोकलाइज झालेली आहे. या गाडीमध्ये चार वेरियंट आहेत. गाडीच्या बेस्ट मॉडेलची किंमत अठरा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांपासून सुरू होते. हाय, हॅलो, रामराम, मी अजिंक्य आणि तुम्ही बघताय Auto Helper marathi. चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया.
ही गाडी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे M G Motors Kolhapur Unique Motors यांनी. तुम्ही जर कोल्हापूर, कराड, Sangli किंवा आसपासच्या भागात राहत असाल तर जरूर या शोरूमला एकदा भेट द्या.
गाडीचे डायमेन्शन्स पाहिले तर लांबी चार हजार तीनशे तेवीस एम एम आणि व्हील बेस पंचवीसशे पंच्याऐंशी एम एम दिलेला आहे. रुंदी अठराशे नऊ एम एम दिलेली आहे. उंची सोळाशे एकोणपन्नास एम एम इतकी मिळते. झेड एस हा प्लॅटफॉर्म वापरला असल्याने या गाडीत ग्लोबल एनकॅपमध्ये फाईव्ह स्टार सेफ्टी रेटिंग्स मिळालेले आहेत. आता बघूयात गाडीचा फ्रंट. गाडीचा फ्रंट फेशिया सुंदर आहे. वर क्लोज ग्रिल दिलेली आहे जी इलेक्ट्रिक ग्रिल आहे. मध्यभागी थ्री सिक्स्टी डिग्रीचा फ्रंट कॅमेरा तुम्ही इथे बघू शकता. उजव्या बाजूला इथे चार्जिंग सॉकेट जे आहे ते देण्यात आलेले आहे. हे अशा पद्धतीने उघडते. त्याच्या खाली ए सी रेडिएटर कंडेन्सरसाठी इलेक्ट्रिक डिझाईनची ग्रिल दिलेली आहे आणि सिल्वर लाईन इथे या गाडीच्या डिझाईनमध्ये अधिक भर पाडते. या गाडीत ऑटो हेडलॅम्प फीचर्स आणि फॉलो मी होम हेडलॅम्प फीचर्ससह प्रोजेक्टर हेडलॅम्पचा सेटअप दिलेला आहे. यातच तुम्हाला लो आणि हाय बीम दिलेले आहे. वर डी आर एल्स तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिलेले आहेत. जर तुम्ही एक्सक्लुझिव्ह प्रो वेरियंट घेतले तर त्याच्यामध्ये रडार अडासचे इथे खाली मध्यभागी दिले जाते. कॅमेरा विंडशील्ड वरती त्याचा मिळतो. प्रो मध्ये ऑटोनॉमस लेवल टू मिळते. फीचर्स बद्दल अडासच्या पुढे बोलूच. बाकी झेड एस ईव्हीचा फ्रंट खूप समोरून मस्त दिसतो. बाजूने सुद्धा ही cross over S U V, electric S U व्हीचा stance aggressive आहे. दोन्ही बाजूने उत्तम डिझाईन केली आहे. या गाडीत टॉम हॉक अलॉय व्हील्स दिलेले आहेत. दोनशे पंधरा पंचावन्न आर सतरा इंच टायर इथे दिले जातात. चारही चाकांना डिस्क ब्रेक दिला जातो. ब्रेकिंगसाठी लागणारे सर्व सेफ्टी फीचर्स या गाडीत दिलेले आहेत, जे तुम्ही आता तुमच्या स्क्रीनवरती पॉज करून वाचू शकता. झेड एस मध्ये एकशे सत्याहत्तर एम एम चा ग्राउंड क्लिअरन्स या ठिकाणी तुम्हाला मिळतो. संपूर्ण बॉडीला क्लॅडिंग येथे देण्यात आलेली आहे. O R V Ms auto foldable आहेत, इलेक्ट्रिकली ॲडजस्ट देखील होतात आणि हिटिंग फंक्शन्ससह येतात. यावर टर्न इंडिकेटर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. थ्री सिक्स्टी डिग्रीचा कॅमेरा इथे खाली माउंट केलेला आहे. फेंडरवर इलेक्ट्रिक चार्जिंगचे बॅजिंग या ठिकाणी देण्यात आलेले आहे, ज्याने ॲस्टर आणि या गाडीतील वेगळे पण तुम्हाला नक्कीच कळते.
हँडल बारवर इथे दोन्ही बाजूला रिक्वेस्ट सेन्सर जे आहे ते देण्यात आलेले आहे. ग्लास एरिया तुम्हाला या गाडीमध्ये मोठा मिळतो आणि इथे सिल्वर लाईन देखील देण्यात आलेली आहे, ज्याने प्रीमियमनेस अजून वाढतो. आता जाऊया गाडीच्या पाठीमागे आणि बघूया की पाठीमागची साईड कशी आहे. M G Z S E V पाठीमागून सुद्धा सिम्पल, सोबर आणि प्रीमियम दिसते. ग्लास एरियावरती इथे तुम्ही डीफॉगर आणि वायपर दिलेले पाहू शकता. इथे हाय माउंटेड स्टॉप लॅम्प देण्यात आलेला आहे. इथे शार्कफिन अँटेना देखील तुम्हाला मिळतो. टेल गेटवरती स्ट्रेच केलेला टेल लॅम्प या ठिकाणी एल ई डी सेटअपमध्ये देण्यात आलेला आहे. हे इमर्जन्सी स्टॉप सिग्नल फंक्शनसह येतात. झेड एस ई व्हीचे बॅजिंग इथे तुम्हाला देण्यात आलेले पाहायला मिळते. जर तुम्ही प्रो मॉडेल घेतले ज्यामध्ये adas आहे तर adas बॅजिंग इथे तुम्हाला रेड कलरमध्ये बघायला मिळतं. हे शो ऑफ करण्यासाठी जबरदस्त आहे. खाली बंपरवरती तीन पार्किंग सेन्सर्स देण्यात आलेले आहेत. मध्यभागावरती नंबर प्लेट जे आहे त्याच्यावरती इथे रिव्हर्स कॅमेरा तुम्हाला बघायला मिळतो. त्याचबरोबर तुम्ही बॅक साईडला फॉग लॅम्प दिलेला देखील इथे पाहू शकता. मध्यभागी एम जीचा लोगो इथे देण्यात आलेला आहे आणि टेलगेट ओपन करण्यासाठी याचाच उपयोग तुम्ही करू शकता. हे अशा प्रकारे तुम्ही टेलगेट जे आहे ते ओपन करू शकता. आता तुम्ही टेलगेट ओपन केल्यानंतर ना तुम्हाला बूट अशा प्रकारचा मिळतो. या गाडीमध्ये चारशे अठ्ठेचाळीस लिटरचा बूट स्पेस दिलेला आहे. यामध्ये खूप सामान बसेल कारण जबरदस्त स्पेस आहे. छोटा लॅम्प देखील या गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. या ईव्ही मध्ये सेम दोनशे पंधरा पंचावन्न आर सतरा इंचाचे रिम स्पेअर व्हील दिलेले आहे जे खाली आहे. लोडिंग हाईट कमी असल्याने सामान ठेवणं काढणं खूप सोपं होतं. चला आता आतमध्ये जाऊया, कॉकपिटमध्ये पाहूया की कशा प्रकारे फीचर्स आणि फिट अँड फिनिश तुम्हाला इथे मिळते.
मंडळी, या गाडीमध्ये अशा प्रकारची की रिमोट जो आहे तो तुम्हाला मिळतो. यामध्ये मी तुम्हाला सांगतो, पाठीमागे एम जीचा लोगो तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी लॉक, बूट अनलॉक आणि गाडी अनलॉकचं बटन देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे ही की जी आहे तुम्हाला या गाडीमध्ये दिली जाते.
गाडीमध्ये आल्यावर सर्वात पहिलं प्रीमियम कॉकपिट असल्याचं फिलिंग डोर ट्रिम पासूनच तुम्हाला इथे पाहायला मिळतं. सॉफ्ट लेदर मटेरियल ट्रिम्सवरती देखील वापरण्यात आलेलं आहे, त्यामुळे प्रीमियमनेस अजून वाढतो. शिवाय सिल्वर इथे तुम्हाला एलिमेंट्स देखील पाहायला मिळतात. इथे डोर अनलॉक लॉक करण्याचे बटनवरती ओपनरवरती दिलेले आहे. पॉवर विंडो अप अँड डाऊन्सचे बटन्स तुम्ही इथे बघू शकता चार, आणि विंडो लॉक करायचं बटन देखील इथे देण्यात आलेलं आहे. Driver side window one touch फंक्शन्ससह येते, सोबत अँटी पिंच फंक्शन्स दिलेले आहेत. फ्रंट सीट्स उत्तम कलर आणि स्ट्रीटच्या कॉम्बिनेशनचे बनवले असल्याने डॅशबोर्डला हे सूट होत आहे. इथे तुम्ही बघू शकता की ब्लॅक कलरचे इथे लेदर जे कवर्स आहेत ते देण्यात आलेले आहेत, स्टिचेस रेडमध्ये देण्यात आलेले आहेत. या सीटला ॲडजस्टेबल हेडरेस्ट इथे दोन देण्यात आलेले आहे. या सीटचं कुशन अतिशय जाड आहे. लांब प्रवास करताना तुम्हाला हे सीट्स अजिबात थकून देणार नाही. Driver seat electrically six way adjust होते, इथे तुम्ही पाहू शकता. झेड एस ई व्हीचे डॅशबोर्ड पाहता प्रीमियम लेदर लेअरिंग डॅशबोर्ड इथे देण्यात आलेले आहे. ही गाडी आतून प्रीमियम तर वाटतेच, शिवाय आपण दिलेल्या किमतीचे मनाला समाधान होते की बाबा चला व्हॅल्यू फॉर मनी गाडी आपण घेतलेली आहे.
एम जीने अजिबात फीचर्सच्या बाबतीत कुठेच कॉस्ट कटिंग केलेलं नाही आणि तुम्हाला ते आतमध्ये बसल्यावरच कळतं. शिवाय फिट अँड फिनिश इतकी अप टू the mark आहे की गाडीच्या आत नजर फिरवली की लगेच क्वालिटी आपल्याला जाणवते प्रत्येक ठिकाणी. या गाडीमध्ये लेदर स्टिच असलेले डी कट स्टेअरिंग व्हील दिलेले आहे, जे फक्त टिल्ट ऍडजस्ट होते. यावर सर्व कंट्रोल्स माउंट केलेले आहेत. स्टेअरिंगच्या मागे या ठिकाणी डाव्या साईडला बघू शकता की क्रूज कंट्रोल ऑपरेट करण्याचे लिव्हर देण्यात आलेले आहे. Seven inch fully digital instrument cluster इथे देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये प्रो व्हेरियंटसाठी adas features इथे शो केले जातात. या व्यतिरिक्त speed, range, S O C, trip, T P M S याची माहिती या संपूर्ण क्लस्टरमध्ये तुम्हाला दर्शवली जाते. उजव्या बाजूला इथे खाली हेडलॅम्प लेवलर म्हणजेच कंट्रोल्स दिलेले आहेत आणि त्याचबरोबर ओ आर व्ही एमचे कंट्रोल्स तुम्हाला इथेच मिळतात. सेंटरला ten point one inch screen या गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. सोबत चार स्पीकर्स आणि दोन ट्विटर्स या इन्फोटेनमेंट सिस्टीमला पेअर केलेले आहेत. यामध्ये ॲपल कारप्ले आणि अँड्रॉइड ऑटो जे आहे ते वायरलेसली चालते आणि वायरने देखील तुम्ही याचा यूज करू शकता. यामध्ये radio, A C controls, steering modes यांसारखे ऑप्शन्स तुम्हाला याच्यामध्ये सेट करता येतात.
यामध्ये तुम्ही नेव्हिगेशन यूज करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर होमवरती जायचं असेल तर इथे बटन दाबायचं. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे वेदर, ए सी, बॅटरी आता दोनशे बहात्तर किलोमीटरची रेंज सत्याहत्तर टक्क्यामध्ये दाखवत आहे. इथे म्युझिक जिओ सावन इनबिल्ट येतं आणि त्याचं इम्बेडेड सिम आहे जिओचं, त्याच्यामुळे हे याच्यामध्ये आरामशीर चालतं. Apple CarPlay, Android Auto, radio, hi M G. त्यानंतर इथे three sixty degree camera, music आणि लॉक असं बटन आहे. मोरमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे थीम स्टोअर आहे. थीममध्ये तुम्ही या डिस्प्लेची थीम जी आहे ती चेंज करू शकता. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता सेटिंग्ज आहेत. सेटिंग्जमध्ये काही गोष्टी आहेत गाडीच्याच. ब्ल्यूटूथ नेटवर्क साऊंड जसं मोबाईलमध्ये असतं सेम तसंच आहे. U S B storage, factory से फॅक्टरी सेटिंग आणि अपडेट. यानंतर तुम्ही जर बॅक गेलं तर तुम्हाला इथे कळेल की व्हेकल सेटिंग आहे. व्हेकल सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता की गाडीचे काही ज्या फंक्शन्स आहेत, जसे की फॉलो मी होम, बाहेरची जी लाईट आहे गाडी लॉक केल्यानंतर किती वेळ चालू राहावी त्याचे सेकंड्स इथे देण्यात आलेले आहेत. Lamp lock, warning collision, forward collision warning जी आहे ती तुम्ही इथनं ऑन ऑफ अलर्ट सेट करू शकता. Rear drive assist, lane assist system, ॲडासचे जे फीचर्स आहेत ते तुम्ही इथनं ॲडजस्ट करू शकता. यानंतर तुम्ही जर मोरमध्ये अजून पाहिलं तर व्हेकल सेटिंगमध्येच व्हेकल सेटिंगमध्येच तुम्ही इथे बरेच ऑप्शन्स जे आहेत ते पाहू शकता. पेडेस्ट्रियन अलर्ट देखील याच्यामध्ये तुम्हाला मिळतो. बरेच ॲडव्हान्स फीचर्स या गाडीमध्ये तुम्हाला भेटत आहेत. इथे हाय एम जी आहे, जसं की तुम्ही इथे बटन देण्यात आलेलं आहे व्हॉइस असिस्टचं, ते दाबलं की तिथे
Hi, how can I help?
Open sunroof.
इथे पाहू शकता की सनरूफ जे आहे ते व्हॉइस कमांडद्वारे ओपन झालेला आहे.
रिव्हर्स कॅमेरा आणि three sixty degree camera quality तुम्ही आता स्क्रीनवरती पाहू शकता की कशा प्रकारे मिळते. स्क्रीनच्या खाली इथे इन्फोटेनमेंट, ए सी कंट्रोल्सचे स्विचेस देण्यात आलेले आहेत. डिफॉगरचा देखील तुम्हाला इथे स्विच बघायला मिळतो. त्याच्या खाली टाईप सी चार्जिंग पोर्टसाठी आणि U S B A port इन्फोटेनमेंटसाठी इथे देण्यात आलेला आहे. ट्वेल्व वोल्ट पॉवर आउटलेट देखील इथे देण्यात येते. त्याच्या खाली तुम्ही वायरलेस चार्जिंगचा पॅड पाहू शकता. हे बटन्स इथे पाहताय ना, त्यामध्ये मोड म्हणजेच इको, नॉर्मल आणि स्पोर्ट हे चेंज करण्यासाठी हे बटन देण्यात आलेले आहे. त्यानंतर कर्सचे बटन आहे, रिजन लेवल बदलता येते याच्या माध्यमातून. आणि बॅटरीचे हे बटन आहे जे स्क्रीनवरती तुम्हाला बॅटरी स्टेटस बघण्यासाठी कामी येते. गोल नॉब इथे देण्यात आलेला आहे जो ड्राईव्ह नॉब आहे. यामध्ये रिव्हर्स, न्यूट्रल आणि ड्राईव्ह असे मोड दिलेले आहेत. इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेकचं बटन इथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ऑटो होल्डचं बटन हे इथे देण्यात आलेलं आहे. स्लायडरमध्ये इथे कप होल्डर्स दिलेले आहेत, याच्यामध्ये उत्तम स्पेस तुम्हाला मिळतो. इथे हँडरेस्ट दिलेला आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला उत्तम स्पेस दिला जातो. इथं वर तुम्ही मॅन्युअल I R V M बघू शकता. रूफ लॅम्प इथे वर देण्यात आलेला आहे. पॅनोरामिक सनरूफ जो आहे तो देखील इथे देण्यात आलेला आहे, जो व्हॉइस कमांडने देखील ऑपरेट होतो. या गाडीमध्ये असणारे सर्व सेफ्टी फीचर्स आता तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती देण्यात आलेले आहेत ते वाचू शकता. adas फंक्शन्सचे फीचर्स देखील इथे मी दिलेले आहेत, ते देखील तुम्ही सविस्तर वाचू शकता. चला आता जाऊया मागे आणि बघूयात की किती स्पेस आणि तुम्हाला काय काय फीचर्स ऑफर केले जातात. पाठीमागच्या पॅसेंजरसाठी ॲडजस्टेबल हेडरेस्ट दिलेले आहेत. तीन हेडरेस्ट तुम्ही इथे पाहू शकता. सीटचे कुशन उत्तम सपोर्टसह येते. मध्यभागी इथे आर्मरेस्ट दिलेले आहे, त्याच्यासोबत कप होल्डरचा पर्याय देखील तुम्हाला इथे मिळतो. सेफ्टीसाठी तीन थ्री पॉईंट सीट बेल्ट दिलेले आहेत. लहान मुलांचे सीट बसवण्याचे आयसोफिक्स हुक्स इथे तुम्हाला मिळतात. आता पुढचे सीट माझ्या हाईटप्रमाणे मी ॲडजस्ट केलेले आहे, त्यामुळे इथे इतका गुडघ्यांना स्पेस मिळतो, अंडर थाय सपोर्ट इतका मिळतो. या गाडीच्या पाठीमागच्या सीटच्या रिक्लाइन अँगलबद्दल माझी काहीही तक्रार नाही. अंडर थाय सपोर्ट देखील ॲडिक्वेट आहे. काहीही या गाडीत पाठीमागे बसण्यासाठी तक्रार नाही. पाठीमागच्या व्यक्तींसाठी रिअर एसी वेंट्स इथे देण्यात आलेले आहेत. दोन चार्जिंग पोर्ट उपलब्ध आहेत. सीटसाठी इथे पॉकेट देखील देण्यात आलेले आहेत. इथे अगदी ओपन आणि फ्रेश फिलिंग वाटतं. चला आता गाडीच्या मोटर, बॅटरी आणि वॉरंटीबद्दल तुम्हाला बाकीची माहिती सांगतो. Z S E V front wheel drive असून यामध्ये परमनंट मॅग्नेट सिंक्रोनस मोटर इथे पुढे दिली जाते, जी एकशे शहात्तर पॉईंट पंच्याहत्तर पी एस पॉवर आणि दोनशे ऐंशी एन एम टॉर्क जनरेट करते. ही मोटर इतकी पॉवरफुल आहे की शून्य ते शंभरचे स्पीड गाडी अवघ्या आठ पॉईंट पाच सेकंदात घेते. बॅटरी पॅक सेंटरला ग्राउंड फिटेड खाली देण्यात आलेला असून याची कॅपॅसिटी पन्नास पॉईंट तीन किलोवॉट आवर इतकी आहे. ही बॅटरी प्रिमॅस्टिक सेल्स म्हणजेच एल एफ पी सेल्सने बनलेली असून याचे चार्ज सायकल्स एन एम सी बॅटरीच्या तुलनेने अधिक असतात.
चार्जिंगसाठी इथे पुढे type two plus C C S charger socket जे आहे ते देण्यात आलेलं असून ए सी होम चार्जरने बॅटरी नऊ तासात फुल चार्ज होते आणि पन्नास किलोवॉट फास्ट डी सी चार्जरने शून्य ते ऐंशी टक्के चार्ज अवघ्या साठ मिनिटात होते. एका चार्जमध्ये झेड एस ई व्ही चारशे एकसष्ट किलोमीटरची सर्टिफाईड range प्रदान करते. ॲक्च्युअल नॉर्मल ड्रायव्हिंग कंडिशनमध्ये तीनशे पन्नास ते तीनशे सत्तर किलोमीटरच्या दरम्यान तुम्हाला range मिळू शकते. range ही तुमच्या ड्रायव्हिंग पॅटर्नवरती अवलंबून असते. झेड एस ई व्हीच्या या मॉडेलची ऑनरोड किंमत पंचवीस लाख पंच्याण्णव हजार रुपये इतकी आहे. हे प्रो मॉडेल आहे. सर्व किमती जाणून घेण्यासाठी कृपया आपला जो ब्लॉग आहे auto helper dot co dot इनला जरूर भेट द्या आणि तिथे तुम्ही नवीन नवीन न्यूज वाचू शकता. जय महाराष्ट्र.